बुलढाणा जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या बंगल्याच्या आवारामध्ये 5 फूट लांबीचा धामण जातीचा साप आढळून आला आहे. साप दिसताच तात्काळ सर्पमित्र रसाळ सरांना पाचारण करण्यात आलं. रसाळ सरांनी मोठ्या शितापीने या 5 फूट लांबीच्या धामण जातीच्या सापास पकडले आहे. धामण जातीचा साप पकडल्यानंतर स्थानिकांना या सापाबद्दल माहिती देखील रसाळ सरांनी दिली आहे. धामण जातीचा साप हा बिनविषारी असल्याचं त्यांनी स्थानिकांना सांगितलं. त्यानंतर बुलढाणा RFO Thackeray यांच्या सल्ल्यानुसार या सापाला नैसर्गिक अधिवासात सोडून जीवनदान देण्यात आले आहे.